तुम्ही एका पक्षाचे म्हणून वागलात. आज आमचं सरकार नाहीये, ठीक आहे. तुम्ही एका पक्षाचे म्हणून वागलात, तुम्ही भानगड केली इथे, तुम्ही बीजेपीचे म्हणून वागलात. इथं इथं आमची सीट निवडून आलेली आहे, तुम्ही बदमाशी केलेली आहे. आम्ही शांतिप्रिय आहे म्हणून, नाही तर दाखवलंच असतं तुम्हाला.
एक रिकाउंटिंग दिलं असतं तर काय फरक पडला असता?
एक हजार वोटों से सीट आती है मैडम, एक हजार वोटों एक एक हजार वोटों से सीट आती है.
आणि असे असं कसं असं कसं होतं? तुम्ही बदमाशी, त्यांनी काल पण साडे अकरा मी कलेक्टरला फोन लावला, त्याच्यानंतर फायनल नंबर आले अंजनगावचे.
नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये आपले स्वागत आहे. अंजनगाव सुर्जी येथे मतमोजणीत घोळ झाल्याचा आरोप झालाय. त्या ठिकाणी फेर मतमोजणी करण्यात यावी अशी मागणी काँग्रेस उमेदवार आयशा बानो रशीद खान व कार्यकर्त्यांनी केली होती. मात्र निवडणूक अधिकाऱ्यांनी फेर मतमोजणी केली नाही. याबाबत काँग्रेस पक्षाच्या वतीने मतमोजणी व निकाल जाहीर झाल्याचा व्हिडिओ अर्ज करून मागितला आहे. यानंतर काँग्रेस कोर्टात जाणार व ही बदमाशी खपवून घेणार नाही असे माजी मंत्री yashomati thakur यांनी सांगितले.
आज जे अंजनगावमध्ये झालं ते अतिशय वाईट झालं. या ठिकाणी अरेरावी करत इथल्या इलेक्शन ऑफिसरनी घाई गडबडीनं व्यवस्थित निगराणी न घेता इलेक्शनचा निकाल दिला. हे लोकशाहीचा गळा घोटणं आहे. इथं खऱ्या अर्थानं पंजाची सीट निघालेली आहे, पण अधिकाऱ्यांनी बदमाशी इथं केलेली आहे हे आम्ही ठामपणे तुम्हाला सांगतोय. आम्ही व्हिडिओ रेकॉर्डिंग मागितली आहे त्यांना, अजूनपर्यंत आमच्या हातात व्हिडिओ रेकॉर्डिंग दिली नाही आहे. आम्ही त्यांना म्हणत होतो रिकाउंटिंग द्या, ते रिकाउंटिंग देण्याच्या ऐवजी तो माणूस चहा आणि लघवी करायला गेला आणि चहा प्यायला गेला. असा कसा बेजबाबदार अधिकारी इथं, तो अधिकारी कोणत्या पक्षाचा आहे की कशाचा आहे? या गोष्टी आम्ही कटाक्षानं सांगतोय की इथं लोकशाहीचा गळा घोटलेला आहे, इथं पंजाची सीट निघालेली आहे आणि आम्ही कोर्टामध्ये या सगळ्या गोष्टींसाठी जातो.